महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
डेब्रिज घोटाळा, द्रूप होणारे हे डेब्रिजचे ढिगारे. मुंबईतला डेब्रिज रोज साधारण एक हजार गाड्या तिथे टाकल्या जातात. त्या पडणाऱ्या डॅब्रिजच्या गाड्या याही बंद झाल्या पाहिजेत.
उरण विधानसभा परिसराची दुरवस्था करणाऱ्या डेब्रिस माफियांवर कारवाई करण्याची मागणी उरणचे आमदार महेश बालदी यांनी अधिवेशनात केली आहे. तसेच उलवे पोलीस ठाण्याच्या उद्घाटनावेळी या डेब्रिस टाकणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी आमदार महेश बालदी यांनी आयुक्त आणि वरिष्ठांकडे केली. याचे प्रतिसाद म्हणून तीस नोव्हेंबरला तीन डंपर, आठ डिसेंबरला चौदा डंपर आणि नऊ डिसेंबरला एक डंपर यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. हे डेब्रिज माफिया अटल सेतूचा मार्ग घेऊन मुंबईचा डेब्रिस आणि रॅबिड उरणमधील उलवे गव्हाण आदी ठिकाणी सिडकोच्या जागेत तर काही मालकीच्या जागेत आणून टाकत आहेत. या डेब्रिसमुळे अतिशय दुर्गंधी, वायू प्रदूषण होत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात जात आहे. तीस नोव्हेंबर, आठ डिसेंबर आणि नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या कारवाईत एकूण अठरा चालकांवर कारवाई झालेली आहे. त्यामुळे मूळ डेब्रिज माफिया मोकाट असून त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. पैशांसाठी नागरिकांचे जीव धोक्यात टाकणाऱ्या डेब्रिज माफियांना तडीपार करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.